नमस्कार, मी नीता देव आणि आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Mahavikas आघाडीकडून सौ निर्मला बारबोले तर महायुतीकडून सौ तेजस्विनी कथले यांची उमेदवारी जाहीर होणार का? जिल्ह्यातील मोठी नगरपालिका असणाऱ्या बार्शीच्या नगराध्यक्ष पदासाठी महाविकास आघाडीकडून सौ निर्मला बारबोले तर महायुतीकडून सौ तेजस्विनी कथले यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. बारबोले यांचे घराणे सुमारे पन्नास वर्ष बार्शी तालुक्याच्या राजकारणात सक्रिय असून कथले यांचे घराणे गेली पंचवीस वर्ष राजकारणात सक्रिय आहेत. बार्शी नगरपालिकेच्या निवडणुकीत यंदा बेचाळीस नगरसेवक पदाचे उमेदवार आपले भवितव्य आजमावणार आहेत. सव्वा लाखापर्यंत मतदारसंख्या असलेल्या बार्शी शहराचे नगराध्यक्ष पद हे अतिशय मानाचे समजले जाते. यंदा नगराध्यक्षपद महिलेसाठी आरक्षित असल्यामुळे बारबोले यांच्या पत्नी सौ निर्मलाताई यांना ही उमेदवारी देण्याबाबत सोपल बारबोले गटाचे एकमत झाले असल्याची माहिती मिळाली आहे. कथले यांनी सोपल गटातून राऊत गटात प्रवेश केला, त्यामुळे कथले यांना राऊत नगराध्यक्ष पदाची उमेदवारी देतील असे गृहीत धरले जात होते. त्यामुळे सौ तेजस्विनी कथले यांना ही उमेदवारी जाहीर होईल अशी माहिती मिळते आहे. विश्वास बारबोले यांचे पिता कैलासवासी अण्णासाहेब बारबोले यांच्यापासून बारबोले घराणे राजकारणात सक्रिय आहे, तर कथले घराणे हे समाजकारणामध्ये अग्रेसर आहेत. यापूर्वी विश्वास बारबोले यांनी बार्शी शहराचे नगराध्यक्ष पद दोन वेळा भूषवलेलं आहे, तर त्यांचा दोन हजार एकच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत व दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झाला होता. प्रशांत कथले हे माजी नगरसेवक असून ते पूर्वाश्रमीचे आमदार सोपल यांचे कट्टर समर्थक आहेत. त्यांनी दोन हजार सोळा साली झालेल्या नगरपालिका निवडणुकीत आमदार सोपल यांच्या गटाच्या माध्यमातून राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीमध्ये प्रशांत कथले हे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या गटाचे शिवसेनेचे उमेदवार ॲडव्होकेट आसिफ तांबोळी यांच्याकडून पराभूत झाले होते. त्यानंतर कथले यांनी राऊत गटात प्रवेश केला होता. गेल्या विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे नेते विश्वास बारबोले यांनी आमदार सोपल यांना खंबीर साथ दिली होती. त्यामुळे बारबोले गटाने दिलेल्या योगदानामुळे त्यांना नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदाची संधी दिली जाईल असे मानले जात आहे. यावेळी नगराध्यक्षपद महिलेसाठी आरक्षित झाल्यानंतर या पदासाठी उमेदवार म्हणून आमदार सोपल यांच्या सुनबाई उज्ज्वलाताई सोपल व माजी नगरसेवक नागेश अक्कलकोटे यांच्या पत्नी सौ कल्पनाताई व विश्वास बारबोले यांच्या पत्नी सौ निर्मलाताई बारबोले यांची नावे प्रामुख्याने पुढे आली होती. त्यापैकी सौ निर्मलाताईंच्या नावावर सोपल बारबोले गटाने शिक्कामोर्तब केले असल्याची माहिती मिळते. त्याचप्रमाणे महायुतीकडून अर्थात राऊत गटाकडून सौ तेजस्विनी कथले, सौ कोमल राऊत यांची नावे पुढे येत होती. सौ कोमल राऊत या माजी नगरसेवक विजय राऊत यांच्या पत्नी आहेत. बार्शी शहरातील जातीय समीकरण लक्षात घेऊन त्यांच्या उमेदवाऱ्या जवळपास निश्चित झाल्या आहेत असे समजते. उमेदवारी अर्ज भरण्यास अद्यापही चार दिवस बाकी आहेत. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत तत्कालीन आमदार राजेंद्र राऊत यांचा माजी मंत्री दिलीप सोपल यांनी साडेसहा हजार मतांनी पराभव केला होता. त्यानंतर जवळपास अकरा महिन्यानंतर बार्शी तालुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना सामोरा जात आहे. गेल्या दहा वर्षामध्ये बार्शी तालुक्यातील कोणतेही सत्ता केंद्र पूर्णपणे ताब्यात नसणाऱ्या बारबोले गटाला नव्याने आपले राजकीय अस्तित्व निर्माण करताना ही नगरपालिकेची निवडणूक त्यांची राजकीय भवितव्य ठरविणारी आहे. तर माजी नगरसेवक प्रशांत कथले यांनी सोपल गटातून राऊत गटात प्रवेश करून नव्या राजकीय पर्वास सुरुवात केली आहे. त्यामुळे त्यांनी घेतलेला निर्णय हा त्यांना राजकीय पुनरागमन करण्यासाठी कितपत महत्त्वाचा ठरतो यावरही या निवडणुकीत शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे बारबोले आणि कथले या निवडणुकीत आपले सर्वस्व पणाला लावणार यात शंकाच नाही. महाविकास आघाडीमध्ये आमदार सोपल यांचा आणि महायुतीमध्ये माजी आमदार राऊत यांचा शब्द अंतिम मानला जातो. त्यामुळे या दोन्ही उमेदवारी जाहीर झाल्या तर या दोन्ही गटांमध्ये कोणत्याही बंडाची शक्यता अजिबात नाही. आगामी चार दिवसात सोपल आणि राऊत हे दोन्ही नेते आपल्या पक्षांच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाऱ्या जाहीर करतात का याकडे सर्वांचंच लक्ष आहे. या आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel.